हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. या किचन टिप्स खूपच छोट्या असल्या तरी पण स्वयंपाक बनवताना अगदी छोट्या छोट्या किचन टिप्सपासूनच आपण उत्तम प्रकारे स्वयंपाक बनवू शकतो. कोशिंबीरमध्ये दही घातल्यावर थोड्या वेळाने ती पातळ होते व संध्याकाळपर्यंत राहत नाही. तर कोशिंबीर बनवताना दही अगोदरच एका कापडात बांधून थोडा वेळ लटकवून ठेवावे, म्हणजेच दह्यामधील जास्तीचे पाणी निघून जाईल आणि कोशिंबीर नंतर पातळ होणार नाही. कोशिंबीर आणि पुदिना चटणी करताना त्यात लिंबू रस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो. अंड्याची भुर्जी बनवतो त्यावेळी ती मोकळी बनवण्यासाठी आपल्याला खूप हलवावे लागते आणि जर तुम्हाला लगेच पटकन मोकळी भुर्जी बनवायची असेल तर त्यामध्ये एक छोटा चमचा दूध घाला आणि मग ते मिश्रण हलवा. भुर्जी लगेच मोकळी सुटसुटीत होईल आणि त्याची टेस्ट पण खूपच छान येईल. अनेक वेळा भेंडी बनवताना येणारी समस्या म्हणजे भेंडी मऊ होते आणि म्हणून जर तुम्हाला भेंडी कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही भेंडी भाजताना त्यामध्ये थोडे मीठ घाला, त्यामुळे तुमची भेंडी मऊ पडणार नाही व ती कुरकुरीत होईल. पंजाबी स्टाईल राजमा बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा सोलून किसून घाला, त्यामुळे राजमा मसाल्याला छान टेस्ट येते व ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी आणि घट्टसर होण्यासाठी मदतच होते. दहीवडा अगदी छान बनवण्यासाठी आपण उडीद डाळ भिजवून वाटून घेतो व त्याचे वडे बनवतो, पण त्यामुळे वडे हलके होत नाहीत व आतमध्ये थोडे घट्टसर राहतात. वडे छान बनण्यासाठी डाळ वाटल्यावर त्यामध्ये एक उकडलेला बटाटा खिसून घालून त्या चांगले फेटून घ्यावे, वडे अगदी छान होतील. मऊ कबाब बनवण्यासाठी कबाबचे मिश्रण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवा, पण कबाब जास्त वेळ शिजवू नका. जर दुधाच्या मलाईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. कांदा चिरताना आपल्या डोळ्यातून पाणी येते आणि आपण पाणी येऊ नये म्हणून अनेक प्रयत्न करतो, पण पाणी येणे कमी होत नाही. जर आपण कांदा चिरताना कांद्याची साल आपल्या डोक्यावर ठेवली तर आपल्या डोळ्यातून पाणी येणे कमी होऊ शकते आणि कांदा पण पटपट चिरता येऊ शकतो. वरण बनवताना फोडणीमध्ये लसूण न टाकता फोडणीमध्ये फक्त जिरी मोहरी टाका आणि वरण शिजत आले की थोड्या तुपामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून आणि थोडी हिंग पावडर टाकावी. अशा पद्धतीचा डबल तडका दिल्यामुळे नेहमीच्या वरणापेक्षा हे वरण चवीला अप्रतिम लागते.
किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा कुबट वास येतो. अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा. नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास कमी होतो. शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही आणि त्याची टेस्ट पण खूपच छान येते आणि खायला तर खूपच छान लागतो. गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकता व पीठ चाळल्यावर खाली सांडणार नाही. पुरणपोळीची कणिक भिजवताना पाण्याऐवजी दुधात भिजवावी. त्या दुधात अगदी थोडे चिमूटभर केशर घालावे. केशरमुळे पोळीला सुरेख रंग येतो व केशराचा स्वादही लागतो. दुधामुळे पोळी अधिक पौष्टिक व चवदार लागते. शिळी पोळी झाली तरी ती स्वादिष्ट व मऊ राहते. चिरोटेच्या पिठात मोहन कमी पडले किंवा कमी कुट कुटले गेले तर चिरोटे बिघडतात. पिठाला फोड आले पाहिजेत म्हणजे चिरोटे चांगले होतात व तळताना सुद्धा तूप तापवून घ्यावे, मग बारीक गॅस करून तळावेत म्हणजे चिरोटे चांगले होतात. पनीर जर कडक झाले असेल आणि त्याला सॉफ्ट करायचे असेल तर दहा मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा. पनीर सॉफ्ट आणि स्पंजी होण्यास मदतच होते. द्राक्ष घेताना ती खाऊन घ्यावीत, कित्येकदा आंबट निघतात. हिरवट पिवळ्या रंगाची द्राक्ष असलेला घड निवडावा. द्राक्षाचा घड उचलल्यास बरीच द्राक्ष गळून पडली तर घड शिळा आहे असे समजा. चटणीत आंबटपणासाठी लिंबू किंवा दही घातले तर सात आठ तासानंतर फ्रीजमध्ये ठेवूनही चटणीला चव बदलते, परंतु जर वाटताना चिंच घातली तर चटणी जास्त वेळ चांगली राहते. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या किचन टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.